Shivprastha या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत जागतिक वारसा स्थळ कैलास लेणी, Ellora Caves वेरूळ लेणीच्या कैलास लेणीमध्ये. हे जागतिक वारसा स्थळ म्हणून संरक्षित केलेलं आहे युनेस्कोनं. आणि ही याला Ellora Caves किंवा ही जी Verul Leni आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. या वेरूळ गावामध्ये असलेली लेणी ही जगप्रसिद्ध लेणी आहे. सह्याद्रीच्या सातमाळा पर्वत रांगेतील डोंगरकड्यात वसवलेली किंवा निर्माण केलेली ही लेणी आहे. आपण पाहत आहोत हा लेणीचा नकाशा आहे. या ठिकाणी असलेल्या 34 लेण्यांचा हा नकाशा आहे आणि कुठे कुठे आणि कशा कशा ह्या लेण्या आहेत त्याचा हा नकाशा होता. ही साधारणपणे हिंदी, इंग्रजी आणि मराठी या तीन भाषेमध्ये या लेणीच्या संदर्भात माहिती होती. आपण आलेलो आहोत लेणीच्या समोरील भागात. आपण पाहत आहोत लेणीच्या प्रवेशद्वारावर बाहेरचा भाग आणि प्रवेश करत असतानाचा समोर असा कोरीव भाग. अतिशय वेगळेपण या लेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. या लेणीमध्ये एकूण 12 बौद्ध लेण्या, 17 हिंदू लेण्या आणि 5 जैन लेण्या असा प्रकार आहे. त्या बौद्ध लेण्यामध्ये 1 ते 12 नंबरच्या ह्या बौद्ध लेण्या आहेत आणि 16 पासून 29 पर्यंत ह्या हिंदू लेण्या आहेत आणि 30 ते 34 पर्यंत असलेल्या 5 ह्या जैन लेण्या आहेत, असा याचा प्रकार आहे. 1951 साली भारत सरकारने या लेण्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं आणि तिथून पुढं या राष्ट्रीय स्मारकाचं काम म्हणजे त्याचं जे काय वार्षिक स्थळ म्हणून याची देखरेख व्हायला सुरुवात झालेली आणि या देशा, राज्यातून, देशातून, विदेशातून पर्यटक या ठिकाणी यायला सुरुवात झाली. आपण पाहत असलेला हा बाह्य भाग आहे. सगळ्या ठिकाणी एकाच दगडामध्ये ही कोरलेली 16 नंबरची कैलास लेणी आहे. कैलास लेणीचा जो भाग आहे तो संपूर्ण बाहेरून मूर्तीसारखा दिसलेला हा द्रविड शैलीचा मंदिरात म्हणून आपण आपल्याला कोरलेला पाहायला मिळतो. एकूणच 40,000 टन हे या लेणीचं शिल्प कोरताना या ठिकाणचा दगड बाहेर काढला आणि तो नष्टही केलेला आहे.
याची जर उंची खालपासून वरपर्यंत पाहिली तर आपल्याला 90 फुटाची उंचीचा जो कडा आहे, जो डोंगर आहे, तो आपल्याला कोरलेला दिसतो. म्हणजे वरून खालीपर्यंत आपल्याला कोरलेला दिसतो. दोन्ही बाजूनं सारखेच आहे. हा जो पिलर आहे हा दोन्ही बाजूनं, डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला आहे. आणि हे जे 6 मंदिर असे, ह्या बाजूला 3 आणि त्या बाजूला 3, मुख्य मंदिराच्या बाजूला हे 3, 3 दोन्ही 6 मंदिर आहेत. हे जे बाजूला जे दिसतंय आपल्याला, या बाजूला जी काय कंपाऊंड वॉल म्हणू आपण, ती कोरलेलीच आहे. त्यामध्ये संपूर्ण कैलासाचे जे विविध रूपं आहेत ते आपल्याला एका एका ह्याच्यामध्ये कंपार्टमेंटमध्ये कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही बाजूने दोन असे मोठे हत्ती होते, परंतु आज ते आपल्याला तोडफोड झालेले आहेत. औरंगजेबाने ह्या लेणीला पाडण्याचा खूप मोठा प्रयत्न केला होता, परंतु तो सक्सेस. अशा प्रकारे हा लेणीचा वरचा मजला जो आहे त्यामध्ये हे जे शिल्प आहेत ते विविध ठिकाणी कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय बारीक असं कोरीव काम या ठिकाणी बघायला मिळतं. हा कैलास मंदिराचा मध्यभाग आहे. हा नंदीचं मंदिर आहे आणि याच्या पुढे थोडी गॅलरी आहे, पॅसेज आहे आणि अतिशय कोरीव काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. विदेशातील पर्यटकांची संख्या आज या ठिकाणी आपल्याला वाढलेली बघायला मिळते. गाईड्स या ठिकाणी पूर्ण माहिती देतात. आपण हे जे पिलर आहेत, या पिलरवर जो काय कोरीव काम आहे त्या पिलरचा एक सिम्बॉलिक भाग आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे दिसतंय, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचा जो प्रवेशद्वार आहे, या पिलरवरचं जे काय नक्षीकाम किंवा कोरीव काम आहे तशा पद्धतीचं कोरीव त्या सिम्बॉल मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराला आणि मराठवाड्याच्या सिम्बॉलला आपण दिलेलं पाहायला मिळतं. तर हा आतला भाग आहे, मुख्य मंदिराचा आतला भाग आहे आणि ही जी मुख्य मंदिर कैलास मंदिरातली मुख्य मंदिराची ही पिंड आहे. अशा प्रकारचं हे कैलास मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.